नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. की तुम्हाला वाटत असन आज आपल्या इगणवाडीची चाचणी घेण्यात आली काय? मित्रांनो, इगणवाडीची चाचणी घेण्यात नाही आलेली. की हे नवीन रूळ आलेला आहे पहा, की हे जुना रूळ पूर्ण काढणार आहे. तर तुम्ही बघू शकतात, हे रूळ पूर्ण काढणार आहेत पहा. हे नवीन रूळ आलेला आहे बघा गाडीमध्ये आपल्या अंबळनेरपासून खाली पिंपळवंडीपासून चालू करण्यात आलेला आहे पहा टाकायचा. हे तुम्हाला दिसतोय का? हे इंजनपासून तर फार शेवटपर्यंत इतका सलग रूळ आहे पहा ह्यो, बघू शकता. हे पूर्ण जुना रूळ काढून टाकणार आहेत पहा. हे पूर्ण जुना रूळ काढून टाकणार आहेत. ह्या इंजनपासून या इथपर्यंत पूर्ण रूळ आहे पहा, सलग, मध्ये तुकडा नाही काही नाही, सलग रूळ आहे पहा, पार पाठीमागे इथपर्यंत दिसतोय तिथं. हे पूर्ण नवा रूळ आलेला आहे पहा. हे पूर्ण काय झालं तर त्यांनी जुना हातरलेला होता, हे पूर्ण जुना होता, हे जुना पूर्ण काढणार आहे पहा रूळ. आपला अंबळनेरच्या खालून पिंपळवंडीपासून त्यांनी चालू केलेलं आहे बघा टाकायचं आता. हे बघू शकता पिंपळवंडी पलीकडून पहा मित्रांनो चिटकून. पहिल्या जुन्या रूळवरून गाडी चाललेली आहे, हे पूर्ण काढण्यात येणार आहे. हे असे जॉईंट आहेत पापा पहिल्यांदा दिलेले त्यांनी, हे असे पूर्ण हे पूर्ण काढून टाकणार आहेत. हे ते पूर्ण हातरण्यात येणार हे काढून, आणि त्याच्यानंतर आपली चाचणी घेण्यात येणार आहे पहा मित्रांनो. अंबळनेर ते इघनवाडी, आता हे अंबळनेरपासून तर इगणवाडीपर्यंत पूर्ण टाकण्यात येणार आहे हे काढून. आता मागं काम चालू आहे पहा, पाठीमागं आपण जाणार आहेत पहा रूळ काढायचा. पूर्ण रूळ डबे गाडी भरलेली आहे पहा.
बघू शकता ते दोन्ही पहा मित्रांनो, गाडी भरलेली पूर्ण. माग रोड टाकाय काढायचं काम चालू आहे पहा. इथपर्यंत आहे मित्रांनो. सलग आहे. हे रूळ आहेत का बघा, सलग येतं. पाठीमागं दिसतात का तुम्हाला? दोन माणसं आहेत बघा तिथे उभे आहेत, तिथपर्यंत आहे पाहिजे. दमाने हे करावं लागतंय पाठीमागं, ते वायर सटकत येत पहा. रे की अंबळनेरपासून ते डायरेक्ट आपलं डोंगरकिनीपर्यंत ही पटरीच आलेली पहा गाडीमध्ये, असं सांगण्यात आलेलं आहे पहा आपल्याला. इथं झिन्याचं काम चालू आहे पहा. जिन्याचं बांधकाम चालू आहे पहा इथं. पूर्ण गाडी भरलेली आहे पहा ही. ही आजच गाडी आलेली आहे पहा, बघू शकतात तुम्ही.
सलग 1000 फुटाची आहे. की तुम्हाला वाटलं असं ही पहिली पटरी काय मुळे टाकली, की मित्रांनो ही खडी टाकण्यासाठी, स्लीपर हातरण्यासाठी, लेवल करण्यासाठी आधी जुनी पटरीचा वापर करतात ते आणि नंतर नवी पटरी हातरतात पहा. ही पूर्ण आधी जुनी पटरी हातरलेली पहा आपली इथून तिथून ही पूर्ण काढणार इथं आणि पूर्ण अशी नवी टाकणार इथं. गाडी चालू झाली पहा, चालली मोरं. गाडी थांबलेली आहे पहा. ती खूप लांबट असल्यामुळे का पाठीमागं थोडा ताण होतोय त्यांना काढायला. 1000 फूट आहे पहा ही सलग. कोणी नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्रायबर करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा हा हा व्हिडिओ.
पाना दे रे भैया, पाना दे पाना आहे का?